कवटे एकंद भीषण अपघातात दोघे ठार अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक मृतक कांचनपूर काकडवाडी येथील तासगाव सांगली महामार्गावर कवटे एकंद गावच्या हद्दीत दुचाकीस अज्ञात वाहनाची धडक बसून भीषण अपघात झाला या अपघातात दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले शेतमजुरी करून गावी परतत असतानाच काळाने हा घाला घातला या प्रकरणी तासगाव पोलिसात नोंद झाली आहे या अपघातात दुचाकीवरील तालुका मिरज व अशोक उर्फ पोपट जगन्नाथ पाटील जग त्रेपन्न याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत बाबासो पाटील व अशोक उर्फ पोपट पाटील हे दोघे शेतमजूर असून ते तासगाव परिसरात शेतातील कामासाठी येत होते शुक्रवारी अशोक उर्फ पोपट पाटील यांच्या एच एफ टिलक्स या दुचाकी क्रमांक एम एच दहा सी डब्ल्यू सत्तेचाळीस एकोणसाठ वरून शेतातील काम आटपून दोघेही गावी परतत होते तासगाव सांगली रोडवर कवठे कंद गावच्या हद्दीत दिनकर हंबीराव पाटील यांचे शेताजवळ व तुळसाई कोल्ड स्टोरेज नजीक ही दुचाकी आली असता एका अज्ञात वाहनाने या दुचाकीला जोराची धडक दिली त्यामध्ये बाबासाहेब पाटील व अशोक उर्फ पोपट पाटील हे दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडले त्यामध्ये त्यांच्या डोकेस गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले अपघातात दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे तर अपघातस्थळी रक्ताचा सडा पडला होता अपघातानंतर धडक देणाऱ्या अज्ञात वाहनाने तेथून धूम ठोकली अपघाताचे वृत्त समजताच पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ पोलीस उपनिरीक्षक अविनाश कोरपडे सूरज मराठे यांनी घटनास्थळी धाव घेतली आसपासच्या सी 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 टी व्ही कॅमेऱ्यातून अज्ञात वाहनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला महानकरी करी न्यूबसाठी मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला करीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा